दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यात सध्या भटक्या कुत्र्यांचा असलेला उद्रेक पाहता नागरिकांना रस्त्यावरून चालणे असुरक्षित वाटू लागले आहे. भर रस्त्यावर एखादा भटका कुत्रा नकळत माणसाजवळ येताच त्याच्या हातापायाला चावा घेत असल्याने नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त प्रशासनाने लवकरात लवकर करण्याची मागणी जोर धरत आहे. कर्जत तालुक्यातील नेरळ शहरात नेरळ ग्रामपंचायत सफाई महिला कर्मचाऱ्याला भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता. त्यातच आता येथील दुकानात काम करणाऱ्या कर्मचारी तरुणाला कुत्र्याने चावा घेतल्याने नेरळ शहरात देखील वाढलेल्या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न समोर आला आहे. कर्जत कल्याण राज्य मार्गावरील नेरळ परिसरात येत असलेल्या शाबेल स्कूल आणि एल ए ई एस या शाळेच्या परिसरातही एका भटक्या कुत्र्याने येथील कामगार तरुणाच्या हाताला चावा घेतला असल्याची घटना घडली आहे. दरम्यान हा तरुण आपल्या दुकानाच्या शॉपमध्ये काम करीत असताना जवळ आलेल्या कुत्र्याने अचानक चावा घेतल्याने तरुण घाबरून गेला असून त्याच्या हातातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. येथील उपस्थित काही तरुणांनी आरडाओरड केल्याने कुत्रा पळून गेला. तर जखमी तरुणाला नेरळ येथे उपचार करून नंतर बदलापूर येथे अधिक उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. नेरळ शहरातील मध्य बाजारपेठ येथेही भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे. येथील सात वर्षीय तरुणाचा येथील भटक्या कुत्र्याने चावा घेतला होता. त्यामुळे पीडित तरुणाच्या डोळ्याला जखम झाली होती. दरम्यान ही एक दोन घटना नसून नेरळ शहरातच आतापर्यंत साधारण तीस ते चाळीस नागरिकांना या भटक्या कुत्र्यांचा अनुभव आलेला आहे. याबाबत नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाकडेही तक्रार देण्यात आली होती. मात्र नेरळ ग्रामपंचायत प्रशासनाचे याकडे कायम दुर्लक्ष राहिले असल्यामुळे याचा परिणाम म्हणून सफाई कर्मचारी महिलेला देखील या भटक्या कुत्र्याने चावा घेतल्याचा अनुभव आला आहे. मात्र यावर देखील नेरळ ग्रामपंचायत प्रशासन गप्प असल्याचे चित्र आहे. lokshakti live साठी आनंद सकपाळ, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.